उत्पात केला. इकडं मर्डर झालेत किती, बापू आंधळे गेला, ते बंडू गीते मुंडे, एक गीते पोरगा गेला, एक गीते पोरगा गेला, आणि आता महादेव मुंडेंना मारून टाकलं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी संतोष देशमुखांचा खून करण्यात आला. म्हणजे हे अगोदर बरेचसे खून जे आहेत ते पचल्यामुळं खून एकाने करायचा, आरोपी दुसरा करायचा, जेलमध्ये तिसरा घालायचा, हे असं सगळं जे आहे. आणि याच्यामध्ये शंभर टक्के काही पोलीस अधिकारी त्यांची सुद्धा नावं आम्ही माननीय साहेबांना सांगितले, त्यांचे फोन आणि त्यांचे सुद्धा कॉल डिटेल चेक करावेत अशा प्रकारची मागणी. प्रकरण पेंडिंग आहे. बापू आंधळेचा खून कोणी केलाय, नावं कोणाचे घेतले, हे सगळं हे व्हायला लागलं ना. आता तो जो गीते आहे त्याच्या सौभाग्यवतीने मला वाटतं हे सगळं सांगितलंय. सगळं जे घडतंय, हा संगीत दिघोळेपासून आता हे महादेव मुंडेपर्यंत एकूण मर्डर तेरा का चौदा झालेत तिथं आत्तापर्यंत. आणि हे सगळे जे कोणाच्या भोवती घुटमळतंय याचाही विचार करण्याची आवश्यकता. ते आंधळेचं, बापू आंधळे जो आहे सरपंच, त्याच्यावरती नेमक्या गोळ्या कोणी झाडल्या, त्याचे नावं कोणी घेतले, तो एक बालाजी गीते का काय नाव आहे तो, बालाजी मुंडे, बालाजी मुंडे नावाच्या व्यक्तीची हत्या करण्यात आली. त्याच्यात त्याचा ड्रायव्हर आरोपी करून ठेवलाय, म्हणजे मारणारे दुसरे आणि आरोपी कोण, ड्रायव्हर वेगळाच, आणि ते जेलमध्ये आता. त्या आयुष्यामध्ये त्यांनी कुणाला अ सा ब सुद्धा म्हणलेला नाही, अशा पद्धतीचा तो ड्रायव्हर आहे. त्याची आता जेलमध्ये रवानगी करण्यात आली.
अण्णा, तुम्ही एवढं सगळं सांगताय.